नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. आणि आता वाजलेले आहेत दुपारचे साडेतीन, म्हणजे शुभ संध्याकाळच म्हणलं पाहिजे तुम्हाला. आणि मी तुम्हाला नमस्कार करू शकले नाही, कारण इथं लेबर काम करत आहेत आणि ते पाहत आहेत, ते म्हणतील हे काय असं कॅमेरामधून <laughs> बघून नमस्कार करत आहेत, काय चाललंय हे, म्हणून मी काही लागलेच कामालाच लागले. आणि ते आलेले आहेत घरचं काम करण्यासाठी. आता वरचं छत घालायचं आहे ना, तर लेबर लोक आलेले आहेत, काम चालू आहे आणि मी लागलेली आहे स्वच्छ करण्यामागे गार्डन. आता बिलकुल कचरा नाही पहा, थोडंसं पडलेलं आहे पानं वगैरे, आणि ते पानं वगैरे मी स्वच्छ करून घेते. थोडं थोडं कुठं कुठं पडलेली आहे तेच मी करून घेते आता. आणि स्वच्छ एकदा गार्डन झालं की मग आज दुसरंच काम मी करणार आहे. आणि माझं आज कोणतं टास्क आहे कामाचा तुम्ही पहा. आज मी काही वेगळं करणार आहे. खूप दिवसापासूनचं पेंडिंग झाड आहे, ते कर झाड आहे एक, त्याचं त्याविषयी मला काम करायचं आहे, ते सांगते मी तुम्हाला. पहा पुढे. आता थोडं मोठे मोठे पानं पडलेले आहेत इकडे तिकडे, ते मी काढून घेते. आणि ते एक झाड पडत आहे, त्याला थोडं मी बांधावं म्हणून घेतलेली आहे इथलंच लाकूड. इथंच मिळत असतात लाकडं फिकडं, काही दुसरीकडे जायची गरज लागत नाही. रशी पण मिळाली इथंच. आणि घरी तरी कितीदा जायचं यायचं, सुतळीला एकदा जायचं, कैंची घ्यायला एकदा जायचं, असं सगळं खूप येरझारा मारावं लागतं आम्हाला. म्हणजे इथंच आहे घरच्या मागेच गार्डन, पण ते झाड एक आहे खूप छान फुलाचं, पिवळे पिवळे फुलं लागतात, पण सारखं ते झाड पडायलाच लागलेलं आहे. मग ते लाकूड मारून त्याला मी बांधलेलं आहे, तरी पण पडायला लागलेलं आहे. तर त्याला मी म्हणते आता दुसरं काहीतरी त्याचा उपाय करावा. तर तिकडे एक लाकूड आहे लांब बाजून, ते घेऊन मग त्याला व्यवस्थित बांधावं म्हणून मी तिथलं लाकूड घेत आहे. हाताला पोचत नाही म्हणून मी त्या ह्याच्यानं वडत आहे. तर आता लाकूड बघू मिळते का, आणि ती मिळाल्यानंतर त्याला मी बांधून घालते. बांधणं, खंदणं, खुरपणं हेच असतं बघा गार्डनमध्ये, त्याच्याशिवाय नाहीच. हा लाकूड मिळालं बघा आता मोठं, आणि ते थोडं खंदून घातलं ना मग ते मातीमध्ये घट्ट बसतं. आणि आता त्याला मी बांधते, म्हणजे ते झाड आता सारखं सारखं पडणार नाही, व्यवस्थित टिकून राहील. आणि त्याच्या बाजूलाच काजूचं आहे आणि इकडं तोंडल्याचं आहे, मग सगळे जवळजवळ झाडं झालेले आहेत ना, मग त्याला इकडं तिकडं पडू द्यायचं नाही. हां, आता मी घेतलेलं आहे हे काम, हे आहे चाफ्याचं, काढून टाकले. हे पहा तोडून टाकते. किती दिवस झालं ना ह्याला फुलंच येत नाहीत. आता पुढे होतं त्यावेळेस खूप छान फुलं यायची, आणि मागे आणून ठेवलं ना घरचं काम सुरू झालं म्हणून, तर फुलंच यायचं बंद झाले. इतके छान ना पांढरे पांढरे फुलं लागतात. मी मा ठरवलं की आता ह्याला इथून तोडूनच टाकायचं, मग इथून सगळं फुटायला तयार होतील, छान वाटेल मग त्यावेळेस. उगं उंचा उंच गेलेला आहे.
तोडले पहा. आता ते आणखीन एक आहे तेही तोडून घेते आणि दोन्ही पहावं फुटतंय का आता तुमच्या समोरच मी प्रयोग करून पाहत आहे. पहा आता काय होतंय आणि काय नाही. तर मी तोडण्याचा तर प्रयत्न करत आहे. ते एक मशीन असते ना थोडीशी कैंचीसारखी, त्याच्यानं मी छाटत आहे. तर पहा आता हे पण तोडून टाकते आणि निघाले दोन्ही पण. आता हे लाकडं वापरायला घेते आणि हे दोन जे आहेत ना ते लावायला घेते इकडे हिरवे हिरवे, ते पण कुठंतरी लावून टाकते म्हणजे ते पण झाडं येतात. आणि आता हे फुटतंय का पाहूता, दररोज मी तुम्हाला अपडेट देत राहीन. आता हे दोन झाडं मी हातात आहेत ना, ज्यांच्या फांट्या फांट्यासुद्धा येतात त्याच्या, तर तिकडं जागा आहे का पाहते आणि तिकडं मी लावून टाकते. पाहिलं इकडं तिकडं कुठे जागाच नाही, फुल्ल झालेलं आहे पहा जागा, कुठेसुद्धा जागा नाही. तर इथं आहे थोडीशी जागा मागे, तर इथं मी लावून टाकते आणि चांगलं खोदून लावते, म्हणजे चांगलं खंदून लावलं ना छान बसतं. आता लावलेले आहे मी ते दोन्ही झाडं. आणि इकडे पहा आता मी थोडं लेबर काहीतरी मागत होते, इकडे आलेली आहे, त्यांचं काम चालू झालेलं आहे पहा. असं त्या मिस्त्री लोकांचं काम आजपासून सुरू झालेलं आहे. चला मी आता इथं तोंडले तोडते. खूप छान छान मोठे मोठे ताजे ताजे तोंडले झालेले आहेत, ते तोंडले तोडून घेते, उद्या भाजीसाठी होतील. तर दररोज एक भाजी गार्डनमध्ये मस्त ताजी ताजी मिळत आहे. पहा किती छान तोंडले लागलेले आहेत आणि पाहते किती निघतात आणि किती नाही, हाताला किती येतात. वरती खूप लागलेले आहेत पण वरचे आपल्याला काही उपयोगाचंच नाही ना. आता खाली किती किती आहेत तेवढं मी हाताला येईपर्यंत ते तोंडले घेते आणि ताजी ताजी भाजी आपल्याला गार्डनची अशा प्रकारे मिळत जाते. तर भाजी घेत आहे. खूप उंच उंच लागलेले आहेत पहा, असं म्हणजे खूप हात वर करून असं काहीतरी, आणि खूप नाजूक वेल असते, थोडंही आपण ओढायला गेलो ना ते वेल तुटून जाते आणि इतकं नाजूक असते ना, खूप अलगद आणि खूप सावकाश होईल तेवढं असं घ्यावं लागतं. आणि एकाला एक भाजीला एक भाजी कनेक्ट आहे पहा. आता हे सीताफळाच्या झाडावर गेलेलं आहे आणि थोडं ओढलं फांटा तर सीताफळालाही नुकसान होतं आणि त्या तोंडल्याची वेल पण तुटून जाते. म्हणून जेवढं होईल तेवढं अलगद हाताने किती आले तेवढेच घ्यायचं, बाकी सोडून टाकायचं. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याच इथं राहतील ना, पिकून जातील तुटून जातील काही होतील, पण त्याला तोडताड करून खाली वडून जास्त नुकसान करायचं नाही. तर असं मी घेतलेली आहे. चांगली भाजी मिळाली तोंडल्याची, मस्त एवढी सारी मिळाली.
तर आता मी पाणी घालायचं काम करते. तर पाणी घातलं ना मग टवटवीतपणा अगदी छान दिसणार आहे. आता तुम्हाला मी फुलं वगैरे काही दाखवणार नाही ह्या आजचे, उद्या दाखव उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्ण गार्डन अजून फिरून दाखवेल काय काय परिणाम झालेला आहे. दररोजचं मी अपडेट देत असते ना, तर भेंडी किती आली, टमाटर किती आलं ते सर्व मी दाखवेल. आणि आजचा जो सुविचार होता मी पाठवलेला होता तो म्हणजे रानावनात एकाकी पडलेलं जे फूल असतं ना, जसे कुणीही कौतुक करत नाही आणि ते वाटही पाहत बसत नाही की माझं कुणीतरी कौतुक करावं आणि मी बाहेर यावं, उगावं, सुंदर दिसावं, असं ते कधी वाट पाहतं का? काट्या खळग्यामध्ये कसं एखादं रोपटं बाहेर येतं, अंकुर बाहेर फुटतं, तसंच ना माणसाचंही तसंच आहे. आपण कुणाचीही वाट पाहत बसायचं नाही, कोणीतरी येऊन माझी म्हणजे तारीफ करल, कौतुक करल, मला प्रोत्साहन करल आणि मला सपोर्ट करल आणि तेव्हा मी पुढे जाईल, अशी कधीही कुणाची वाट पाहत राहू नका. आपला जे प्रयत्न आहे ना, कोणतंही काम कामात असू द्या, तुम्ही काही काम करत असाल तर त्या कामावर कसं प्रयत्न, असा प्रयत्न करा, प्रामाणिक प्रयत्न करा. प्रत्येकालाच योग्य असं वातावरण भेटत नाही, तशा वातावरणामध्येही आपल्याला जसं वातावरण मिळालेलं आहे त्या वातावरणामधून सुद्धा आपण प्रामाणिक प्रयत्न करून पुढे जाण्याचा एक उद्देश आपल्या जीवनात ठेवून पुढे गेलं पाहिजे. उगीच निराश व्हायचं, उदास व्हायचं, काहीतरी आपल्या स्वतःला समजून घ्यायचं, असं जर केलं ना आपण जे जीवनात साध्य करणार आहोत ते सुद्धा काही साध्य होणार नाही. मग उगीच उदासीमध्ये, निराशामध्ये आणि कुंठत आपल्याला दिवस काढावे लागतात. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते आणि भेटू परत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आज मला खूप काही मिळालं, म्हणजे तोंडले मिळाले आणि क-, कांद्याची पातसुद्धा मिळाली. हे सर्व कष्टाचं फळ असतं, कष्ट केलेलं आपलं केव्हाही वाया जात नाही. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.